विद्यार्थ्यांनी घेतला प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेचा अनुभव. लिटिल ब्लॉसम स्कूलचा नाविन्यपूर्ण उपक्रम. विद्यार्थी मतदानाचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण ते देशाच्या भविष्याला आकार देणारे तरुण नागरिक आहेत. त्यांच्या मतदानामुळे लोकशाही अधिक मजबूत आणि प्रभावी होते. आज लिटिल ब्लॉसम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेचा अनुभव देण्यात आला. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेचा अनुभव देण्यात आला. शाळेत विद्यार्थी मुख्यमंत्री व विद्यार्थिनी मुख्यमंत्री यांची प्रत्यक्ष मतदान पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. निवडणुकीचे आयोजन शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने करण्यात आले. विद्यार्थ्यांनाच मतदान अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली होती व शाळेतील इतर विभागाच्या मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. त्यासाठीच ही विद्यार्थी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत शाळेतील मुख्याध्यापिका सौ रेखा पवार मॅडम, सौ ज्योती जाधव मॅडम व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी आपले योगदान दिले. शाळेतील मुख्याध्यापिका सौ रेखा पवार मॅडम यांनी मुलांना मतदानाविषयी महत्त्व सांगितले. विद्यार्थी मतदान करून योग्य आणि सक्षम उमेदवारांची निवड करण्यास मदत करू शकतात. यामुळे देशात चांगले प्रशासन येते, जे विकासाला गती देते. जर विद्यार्थ्यांना सध्याच्या प्रशासनात काही कमतरता जाणवत असतील, तर ते मतदानाचा वापर करून सकारात्मक बदल घडवू शकतात. मतदान हे बदलाचे एक शक्तिशाली साधन आहे. मतदानामुळे विद्यार्थ्यांना राजकीय प्रक्रिया आणि तिच्या कामाची माहिती मिळते. त्यांना विविध पक्षाची धोरणे, उमेदवारांची पार्श्वभूमी आणि देशासमोरील आव्हाने समजून घेण्याची संधी मिळते. अशा प्रकारे मंत्रिमंडळ निवडणूक प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेद्वारे उत्साहात पार पडली. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.
लोकनायक न्यूज.